आपलं चाललेलं होतं, जसं आपण मागं काय गोष्टी पाहत होतो तसंच चालू होतं. पत्रकारच पत्रकारांना प्रश्न विचारत होते, वसंत मोरेला मतदान किती होणार, काय होणार. आला मनातल्या मनात मी ते सगळं त्यांचं ऐकलं. कंप्लीट 25 मिनिटाची त्यांची मुलाखत मी ऐकली. मला वाटलं की त्या माणसाला फोन करून सांगावं की साहेब, अंदाज आहे ना पावसाचा, पाण्याचा, वादळाचा लावतात, सुनामीचा लावत नाही कधी. मी सुनामी माझ्या समोर असलेली आहे वंचितची. पुणे शहरात वंचित बहुजन आघाडीची सुनामी येणार, 100% येणार. आणि ज्यावेळेस आदरणीय बाळासाहेब रस्त्यावरती उतरतील त्या 30 तारखेनंतर ताई मोदी साहेब पण म्हणतील नको मला सभा पुण्यामध्ये, कारण आला.